Audio Jungle.
देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया.
सगळ्यांचं स्वागत करतोय. आज माघी गणेश जयंतीचा विसर्जन सोहळा इथे सेलिब्रेट केला जातोय. इथे भरपूर मंडळ इथे जमलेली आहेत. त्याचबरोबर इथे जनसमुदाय जो जमलेला आहे तो बाप्पाला निरोप देण्यासाठी जमलेला आहे. आज प्रत्येकाच्या डोळ्यांमध्ये एक भावना आहेत बाप्पाबरोबर दडलेल्या. आपण तरुण सेवा मंडळ यांचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याबरोबर आज आपण बोलणार आहोत. तर आज गणपती बाप्पाचं विसर्जन होतंय, दहावं वर्ष आहे आपलं. तर 10व्या वर्षी आपण कशा पद्धतीने सोहळा साजरा केला आणि आत्ता जो निरोप देण्याचा जो समय आलेला आहे जवळ, तर तिथपर्यंत आपल्याला प्रोसेस कळेल का की आपण कशा पद्धतीने 10वं वर्ष असल्यामुळे आपण स्पेशली कशा पद्धतीने ही प्रोसेस पार केली आहे?
सर्वप्रथम मी Vishal Maharashtra न्यूजचं अभिनंदन करेन की त्यांनी आमच्या मंडळाचा गणपती उत्सव हा तुम्ही तुमच्या चॅनलवर परिचित करत आहात. तरुण सेवा मंडळ हा गेली 10 वर्ष हा गणपती उत्सव साजरा करत आहे. 2013ला या गणपती उत्सवाची स्थापना झालेली आहे आणि आजच्या या वर्षी 10वं वर्ष आपलं झालेलं आहे. गणपती उत्सव जेव्हा आगमन झालं पहिल्याच दिवशी प्राणप्रतिष्ठेपासून ते आता विसर्जनापर्यंत आम्ही बरेचसे उपक्रम राबवले ते मंडळातर्फे. महिलांचे कार्यक्रम, त्यानंतर रक्तदान शिबिर आम्ही राबवतो दरवर्षीप्रमाणे, यावर्षी राबवला होता. गणपती उत्सवानिमित्ताने मंडळाने यावर्षी गोरगरिबांना आश्रमामध्ये आपण चौथ्या दिवशी <clears throat> त्यांना स्नेहभोजन ठेवलं होतं. बरेचसे उपक्रम तरुण सेवा मंडळ हा राबवत असतं. तरुण सेवा मंडळ स्लोगन असं आहे की कला क्रीडा क्षेत्र शैक्षणिक हा आमचा स्लोगन असल्यामुळे आम्ही प्रत्येक वर्षी दरवर्षी मंडळातर्फे विविध उपक्रम राबवतो. यावेळी गणपतीमध्ये आम्ही 10वं वर्ष असल्यामुळे आम्ही बरेचसे उपक्रम राबवले होते, पूर्ण झाले. बाप्पाच्या चरणी पुन्हा प्रार्थना करेन मी की जे काय आमचे मनोगत, ज्या मुलांचं मनोगत होतं ते मनोगत बाप्पा हे नेहमी पूर्ण करत राहील आणि असंच त्यांचा आशीर्वाद आमच्या मंडळावर सदैव तत्पर राहील हीच प्रार्थना करेन गणपतीच्या चरणी.
नंतर आता आपल्याला या मंडळाचे सेक्रेटरी, माजी सेक्रेटरी हरीश तुरळकर हे भेटलेले आहोत आणि त्यांच्याबरोबर आपण गप्पा मारणार आहोत. तर माघी गणेश जयंती आपण 2013 पासून सुरू केली आहे आणि आत्तापर्यंत आपल्याला 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्याचबरोबर हे 10वं वर्ष इतक्या जल्लोषात आपण सेलिब्रेट केलेलं आहे, जल्लोषात आपण साजरा केलेला आहे. इतकं भारी वातावरण या असं पूर्ण पर्यावरणात पसरलेलं आहे. तर तुम्ही या वातावरणाबद्दल, या गणपतीबद्दल आणि या मंडळाबद्दल काय सांगाल?
मंडळाबद्दल सांगायचं झालं तर मंडळ आमचा आज तरुण उत्साही सेवा मंडळ जो आहे तो आमच्या एरियामध्ये एक ज्वलंत उदाहरण म्हटलं तर त्या नावामध्येच तरुण उत्साही सेवा मंडळ आहे. जो जोश आहे तो जोश वयाच्या आज आमच्या 50च्या वर्षाजवळ आलेले आहेत, तो जोश सर्वांमध्येच असाच असतो. आणि तरुण उत्साही सेवा मंडळ प्रतिवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी गणपतीची स्थापना केलेली आहे आणि आज आमच्या गणपतीला 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि ज्या गणपतीने आज आम्ही ह्या मनोभावी सेवा केलेली, त्या मनोभावी सेवा करताना आज जो निरोप देण्याचा वेळ आलेला आहे, तो निरोप देण्याचा वेळ येताना खरोखर आज आमचं मन भरून आलेलं आहे की खरोखर की आज 5 दिवस आम्ही जी मनोभावी सेवा केलेली आहे आणि आज जो निरोप दिलेला आहे, तर मी एवढाच म्हणेल की गणपती बाप्पा मोरया.
मोरया. त्याचबरोबर इथे महिला पण जमलेल्या आहेत, महिला मंडळ इथे पूर्ण जमलेले आहेत. आपण इथे येऊया, इथे येऊया. हां, या इथे या. तर महिलांनी 5 दिवस वेगवेगळे कार्यक्रम केलेत आणि या कार्यक्रमात पूर्ण महिला मंडळ इथे सहभागी होतं. महिलांचा एक वेगळा उत्साह असतो आणि तो इथे दिसला. तरुण उत्साही सेवा मंडळ इथे फक्त मुलंच नाही तरुण आहेत, तर सगळ्या महिला सुद्धा तरुण आहेत. तुम्ही बघू शकता दररोज 5 दिवस वेगवेगळे कार्यक्रम आपण राबवत होतो. तर प्रत्येक कार्यक्रमाबद्दल आणि तुम्हाला या सोहळ्यामध्ये ज्या पद्धतीने उत्साह दिसलेला आहे, उत्साह मांडता आला, एन्जॉय करता आला, त्याबद्दल आपण बोलूया.
स्वप्नपूर्ती आमच्या गणपतीचं नाव आहे स्वप्नपूर्ती.
मोठ्याने बोला जरा.
स्वप्नपूर्ती ह्याचा अर्थ आमचा पूर्ण स्वप्न पूर्ण करणारे गणपती आहेत. आणि आमच्या लहानापासून ते अगदी मोठ्या म्हणजे 60 वर्ष म्हणाल किंवा 70 वर्ष म्हणाल तरी देखील आमचा उत्साह कधीच कमी होत नाही. आणि एवढं आम्हाला भारी वाटतं ना की आम्हाला ॲक्च्युली आमच्या मंडळातून आमच्या घरी जावंसं आम्हाला अक्षरशः वाटत नाही. रात्र आमची 4 वाजतात, 5 वाजतात, कधी वाजतात ते आमच्या आम्हालाच कळत नाहीत. आणि आज असं वाटतंय की खरंच बाप्पांनी जाऊ नये आणि जरी गेला तरी लवकरात लवकर कधी पुढचा वर्ष उगवेल आणि आमचे बाप्पा आमचे कधी परत येतील असं आमची अगदी उत्साहाने आम्ही सांगतोय. आणि ताई तुम्ही पण थोडा वेळ
इथे पाणावलेले डोळे आपण पाहू शकता. प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आहे, भावना दाटून आलेल्या आहेत. तर त्याचबरोबर मोरया. तर इथे वृद्ध आजी आहेत, त्यांनी सुद्धा 5 दिवस एन्जॉय केला या गणपतीमध्ये. आजी काय म्हणाले या सोहळ्याबद्दल?
का या सोहळ्याबद्दल मी असं सांगेन की मला जो आवडतं आहे त्याचप्रमाणे हा 5 दिवसाचा उत्सव स्वप्नपूर्ती गणपतीचा झालेला आहे. काही मी दरवर्षी या गणपतीसाठी इकडे येत असते, कारण माझी मुलगी आणि माझे जावई महेश पेडामकर यांच्या घरी मी येते, पण या उत्सवासाठी मी तिथे येऊन राहते आणि या कार्यक्रमात सहभागी होते.
कुठून येत आहे?
मी राहते विक्रोळीला. माझं नाव सुवर्णा सखाराम दहिवलकर, पण मी ह्या कार्यक्रमासाठी खास इकडे येते, कारण आपली मुलगी तिथे राहते 27मध्ये, आता सध्या ती शिवाजीनगरमध्ये राहते, पण ह्या कार्यक्रमाला आवर्जून येते, कारण माझं वय आता 70 आहे, पण मला कार्यक्रमाची आणि नाच गाण्याची खूप आवड असल्यामुळे मी याच्यात सहभागी होते आणि मला खूप आनंद होतो. असं दरवर्षी बाप्पानी यावं आणि आम्हालाही इथपर्यंत आणावं हीच बाप्पाचरणी प्रार्थना, नम्र विनंती. आणि सर्वांना अशीच म्हणजे सर्वांना अशीच शक्ती द्यावं बाप्पानी आणि इथपर्यंत आणू द्यावं आणि हा कार्यक्रम याच्यापेक्षाही चांगला होऊ दे आणि मोठा होऊ दे, हीच सदिच्छा.
आणखीन मोठा होऊ.
तरी देखील आम्हाला असं वाटतं की त्यांना देखील असं वाटतं की मी लहानच आहे, 70 म्हणजे काहीच नाही आहे. अजून त्या नाचतात गातात छान. 5 दिवस त्यांनी एवढी मजा केली की त्यांना असं वाटलंच नाही की मी 70 वर्षाची आहे आणि आम्हाला देखील वाटलं नाही की आम्ही देखील 50च्या पुढे आहोत. <laughs> एवढे आम्ही खूप मजा केली आणि खूप भारी मजा केली आहे. चला एवढं बोलून मी आमच्याकडे 5 दिवस खूप कार्यक्रम होते.
तर
त्याच्यामध्ये महिलांचा मंगळागौर म्हणून कार्यक्रम ठेवला होता. इतका उत्तम झाला. आम्ही बाहेरून ॲक्च्युली मागवलं होतं आणि स्टार्टिंगला आम्ही स्वतःहून 3 वर्ष तो कार्यक्रम राबवला होता. पण नंतर आपणच काय करावं म्हणून आम्ही दुसऱ्यांना देखील बोलावलं होतं. पण इतका छान केला ना की आम्ही देखील बघतच बसलो की इतक्या भारी नाचतायत, खूप छान नाचतायत. तसंच 5 दिवस आमच्याकडे जेवणाची सोय इतकी उत्तम प्रकारे केली होती की आम्ही पुढच्याही वर्षी की दरवर्षी ठेवा आमच्यासाठी ही सोय, की त्या निमित्ताने आम्ही खाली उतरतोय, अगदी सजून धजून येतोय, आम्ही नाचतोय आणि खूप मजा करतोय आणि खूप अशीच मजा दरवर्षी करावी आणि हेच आमचं मनोगत आहे. आणि ईश्वराने आमच्या बाप्पाने ती आमची इच्छा दरवर्षी पूर्ण करावी, हेच नम्र निवेदन.
गणपती बाप्पा.
मोरया.
तर आता आपल्या बरोबर तरुण सेवा मंडळ स्वप्नपूर्ती माघी मंडळ यांचे अध्यक्ष जोडले गेलेले आहेत. यांच्याच मार्गदर्शनाने हे सगळं घडलेलं आहे. तर तुम्ही त्या या सोहळ्याबद्दल, या उत्सवाबद्दल काय सांगाल?
खूप मजा वाटली. 3 वर्ष काम करण्याची मला संधी मिळाली आणि खूप सेवा, 3 वर्षात मी जी सेवा केली गणपती बाप्पाची आणि सर्व सभासद, सर्व कार्यकर्त्यांनी मला खूप मदत केली, त्याबद्दल महिला मंडळांनी पण खूप मदत केलेली आहे. असाच कार्यक्रम आणि असाच सण आपला 5 दिवसाचा नेहमीप्रमाणे साजरा हो, दरवर्षीप्रमाणे साजरा हो, हीच मी सदिच्छा व्यक्त करतो.
गणपती.
आमच्या जे सर्वांना आधी नमस्कार. तरुण उत्साही सेवा मंडळातर्फे माघी गणपती हा जो महत्त्वाचा माघी गणपतीचा कार्यक्रम होता तो खरोखरच उत्कृष्ट होता. आपल्याला 5 दिवस मंडळाने सगळ्या महिलांना मोकळीक मिळावी यासाठी जेवणाची सोय केली होती. त्याचबरोबर विविध कार्यक्रम आयोजन केले होते. त्यामध्ये मंगळागौर हा खरोखरच उत्कृष्ट आणि अगदी वाखाणण्याजोगे कार्यक्रम झाला. त्यांच्यामधला जो स्टॅमिना नॉनस्टॉप त्यांनी जो डान्स केलेला आहे मंगळागौरचा.